गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आहे आमच्या कॉलेजमध्ये ट्रेडिशनल डे आणि ट्रेडिशनल डेला असं वेगळं काहीतरी पोशाख करतात, पण मी वेगळा काय असा केला नाही. कारण का केला नाही? कारण आम्ही जाणार आहे आज पुण्याला. पुण्याला जायचं असल्यामुळे दिवसभर काय मला कॉलेजवर थांबता येणार नाही. 11 वाजताच आम्ही इथून जाणार आहे आणि 11 वाजता चालू होणार आहे वाटतं कॉलेज. त्यामुळं आपलं नॉर्मली असं केलंय आणि चाललोय कॉलेजमध्ये. तर जाऊन बघू कोण कोण कसं कसं काय काय होऊन आलंय आणि बघू. लय उशीर गाडीची चावी हुडकत बसलो तो चावीच गावली नाही. शेवटी गावली. आता लय उशीर हुडकली तेव्हा गावली. चला आता जाऊ आपली एक्स्ट्रीम घेऊन. चला कॉलेजला जात जाता म्हणलं एखाद्या मित्राला पण घेऊन जावं म्हणून चाललोय मित्राच्या घरी. तर चला फायनली आपण पोहोचलोय कॉलेज समोर ट्रेडिशनल डे साठी. इकडे बघा, इकडं आपलं कॉलेज आहे. जाऊ आपण कॉलेजच्या आतमध्ये. आलोय, मित्र गेल्यात पुढं, मी थांबलो होतो गाडी लावता आपली माग. चला आतमध्ये जाऊ. तर बघा आम्ही इकडं तिघ जण आलोय.
नाही शाळेत.
बघू अजून कोण कोण आलंय. चला रे हुडकू.
आपल्या दोघांची सेमच आहे.
शांत का तू पोरी समोर कॅमेरा उघडू नको तो.
आपल्या दोघांची सेमच आहे.
नाही रे, आपण ब्लॉगर आहे.
तुला एक तर ब्लॉगिंग घुसायची सवय आहे सगळी गर्दीत आहे.
आपण काय ब्लॉगर आहे म्हणलं आपण ब्लॉग काढला पाहिजे. इकडे बघा, इथं उद्याच ना डान्स आहे ना इथं. उद्या डान्स आहे, पण मी आजच पुण्याला जाणार आहे आणि उद्या संध्याकाळी येणार आहे माघारी बारामती.
हित आहे का नाही ते तिकडे आहे का नाही?
त्यामुळं सगळंच मिस होत आहे माझ्याकडून <laughs> कॉलेजमधलं फंक्शन येते.
तरी सकाळ सकाळ आला आमच्यावर.
तरी सकाळ सकाळ ह्यांच्यासाठी ह्यांच्यासोबत आलोय मी थोडासा थोडा तयार होऊन.
आमच्यासाठी नाही आला बरं का.
कसं वाटतं नक्की सांगा माझा आउटफिट. आम्ही तिघं तर आलोय, पण अजून जास्त काही जण आली नाही. तर इकडे एक थोडी जण आले, त्यांचं चाललंय फोटोशूट. आणि इकडं आमच्या ह्यांचं दोघांचं मित्रांचं चाललंय फोटोशूट.
फोटो काढतो.
अजून लई जण काय आले नाही, थांबू अजून थोडा वेळ, बघू कोण कोण येते. तुम्हाला सगळ्यांचा आउटफिट दाखवतो, कोण कोण कसं कसं करून आले वेगळं वेगळं. 9:30 वाजलं तर तरी पण अजून काय जास्त कोणी आलं नाही. आम्ही तिघच आहे. म्हणजे असे बाकीचे आले तर कॉलेजची इथे 11वी 12वी लय काय नाही तर आधी. बघू आपण चाललोय बघतोय बघा किती भारी दिसतंय बीपीचं वातावरण सकाळ सकाळ. चला आता आलो होतो कॅन्टीन मध्ये. कॅन्टीन मध्ये आपण थोडस तसलं ही पेप्सी पिली, थोडीशी पेप्सी ह्याच्यावर सांडली <laughs> त्यामुळे ती पुसतंय बघा. आणि ह्याच्या पण थोडी पायावर सांडली होती. 2x मध्ये शूट झालं काय सगळं. इकडे बघा बारक्याली पोरं चालले ती शाळेत, कसे बघतात बारके बारके पोरं.
माझे एक सेकंदासाठी मला काय वाटलं नव्हतं म्हणा.
<laughs> चला
बरं की काळे तरी घालून आलो त्यातलं ओलं बिलं दिसत तर नाही ना ह्यातलं.
माझ्या अंगावर नाही काय पडलं, मी आपल्या साईडला बसलो होतो.
अरे तू पाडलंय सांग किती.
मी मुद्दाम नाही पाडलं.
माझ्या अंगावर नाही पाडलं.
चला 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 कॉलेजमध्ये चला बघू अजून.
टेबलवर पाय ठेवायचं तुझा.
तर चला आता उशीर झाला, आपण बसलो. आता आपण काढणार आहे काय रील्स आणि फोटो पण काढणार आहे मी. तर चला फोटो काढू. ए चला रे, माझा फोटो बिटो काढा जरा रील बिल.
बसू पण दिलं नाही का मला सुपान?
बसू दिला. इतका उशीर बसला होता, आता ब्लॉग चालू केलं बरं तुला उठून परत बसू वाटलं.
ए चल रे, माझा फोटो व्हिडिओ व्हिडिओ काहीतरी काढा, टाकू द्या मला इन्स्टाला.
शंभूबाई नाही आज उठत.
ते उठणार. चला, माझा व्हिडिओ व्हिडिओ काढा काहीतरी मस्त, फोटो पण काढा. चला, हळूहळू यायला लागल्यात बघा आता सगळीच. आपण पण इथंच आहे. आता थोड्या वेळात मी जाणार आहे. आता काही 10 वाजले तर 10:30 11 वाजता मी जाणार आहे. बघू तोपर्यंत काढू रील्स बील्स. इकडे बघा बाकीचे पण असं फोटो बिटो काढायला आल्या. तर तर चला आता आपण इथं थोडंसं शूट केलंय रील्ससाठी आपल्या इन्स्टाला टाकायला. एक शॉर्ट व्हिडिओ थोडा थोडा बनवलाय क्लिपा घेऊन. बघू आता ती एडिट करून झाल्याच्या नंतर कवा टाकून इन्स्टाला तेव्हा बघा कसा झाला नक्की सांगा. इकडे बाकीचे पण बघा फोटो बिटो सगळे काढतात.
बसून फोटो काढायचा बसून.
हा
तुझा फोटो बसून काढायचा होता.
फोटो फोटो काढायचा ना आपला, कुठं काढायचा, कुठं बाहेर दिसत. इकडे बघा बाकीची पोरं पण लुंगीन बिंगीन घालून आलेत मस्त. चला आता सगळी यायला लागले तर आणि मी चाललोय. चला
बाहेर तिकडे मारतो जरा.
तर चला आता आपण कॉलेजमधनं आलोय डायरेक्ट गदिमा सभागृह इथं. मामा आल्यात, मामांचा फोन आलता इथे ये म्हणून. तर आता आपण इथं आलोय. चला इकडे पण काहीतरी दिसतंय, सगळेच असं वेगळे वेगळं काहीतरी करून आलं. तर आतमध्ये कार्यक्रम दिसतोय काहीतरी, बघू आपण. तर इकडं बघा लय गर्दी झाली. तिकडं आपला आपा बिपा सगळं आहे इथं, त्यांचं काहीतरी सत्कार चाललाय. आणि इकडं मामा बसल्या, तिकडं आपण जाऊ. इकडे ही बसल्यात बघा. काय
माझ्या वरती गावातला
तुझी जागा आहे बाई. कोण आहे? आपा.
हा.
आपाचा सत्कार चाललाय.
यांचा परिचय म्हणजे आणि रोप देऊन करण्यात येत आहे.
चला इकडं आपल्या आपाचा सत्कार झालाय. मी आता जातो. मी आलो गाडी घेऊन, हे आल्यात मोठी गाडी घेऊन. मी जातो आता आपली टू व्हीलर घेऊन घराकडं.
पुष्प देऊन त्यांचे स्वागत होत आहे.
चला चला मित्रांनो, आता मी चाललोय घरी. घरी जायच्या आधी कॉलेजला आलो. मग पहिलं घरी मला गेलो, नंतर आता कॉलेजला आलोय. कारण मला कॉलेजमधून आला होता फोन की बाहेरची 10-15 पोरं आल्या तर भांडणं करायला. पण मी VP कॉलेजला आलोय बघा. काही चाललंय VP कॉलेजमध्ये माझी मला समज नाही. असं वाटतंय दाखलाच काढून घ्यावं खोत सराकडे जाऊन. खोत सर आहे तिथलं VPचं. खोत सर आहेत का?
परिसर नाही, ते नाही, हा, दोघं नाही.
नाही का?
काय करायचं?
बाहेर भांडणं बिंडणं करायला 10-15 पोरं आल्यात बाहेरचे आपल्या कॉलेजमध्ये.
कुठे आहे?
बाहेर वाय कॉर्नर.
तुला कसं काय माहिती?
मला फोन आला मित्रांचा.
असं कुणाला मारायला आल्यात?
हो, ते आपल्याला नाही माहिती का, फक्त आल्या तर बाहेरचे पोरं बिना आयडेंटिटी आहे युपी कॉलेज.
लका लका लका. सांग मग काय त्यांनी भांडणं केल्याशिवाय आपल्याला काय म्हणता येत नाही.
मध्ये पण एक झालती ना, बाहेरचे पोरं आले त्यावेळेस पण 10-15, आता पण आले ते सारखंच बांधणं हे ते.
हा. हा हा. काय लका पोरांना कळणंच आखलीचाच भाग नाही.
बाहेरचे पोरं इथं कॉलेजच्या पोरांना येऊन मारतात, असं असतं का?
पोरं आपली गायबानी येतात काय, मिळून धरायचे सगळ्यांनी, दोपटायचे. नदी भराय अरे काय बांगड्या भरा म्हणा हातातला का?
<laughs> तर चला, मी इथल्या सरांना पण कल्पना दिली जाऊन की सर पोरं आल्यात भांडणं बिंडणं करतात ही ती. सर म्हणले नाही काय होत, भांडणं केल्याशिवाय पण आपल्याला काय ॲक्शन घेता येत नाही. म्हणलं ठीक आहे सर, जातो मी. म्हणलं बघा आहेत पोरं बाहेरची इथं आपल्या बिना आयडेंटिटीची ही ती. सर म्हणले ठीक आहे, बघू काय झाले भांडणं तरी मला फोन येईनच, आला तरी तुम्हाला सांगतो, नाही आला तरी तुम्हाला सांगतो.
बर बर, ओके.
ओके. <laughs> चला. तर मित्रांनो, आता मी आहे पुण्यामध्ये. आता वाजल्यात रात्रीच्या 12:30 आणि म्हणलं तुम्हाला सांगावं जे आपलं कॉलेजवरती झालं होतं. फोन आला होता मला, तर मला परत फोन आला की सांगितले माहिती काय ती बाहेरची पोरं आली होती, त्यांच्याकडे गेलीच नाही तर आपली कॉलेजमधली पोरं, मग ती गेलीच नाही तर त्यांनी काहीतरी झालं, म्हणजे नाही जास्त काय वाढलं नाहीच काय. तेच म्हणलं तुम्हाला सांगू, तुम्हाला म्हणलं होतं जरी काय वाढलं तरी सांगेल, नाही वाढलं तरी सांगेल, जी काय होईन ती. नाही काय झालं कॉलेजवरती वाटतं सांगत होते, नाही काय झालं. चालतंय चला, <laughs> नाही काय झालं म्हणलं चांगलीच गोष्ट आहे उलटं. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. पडला, चला झोपतो.